काल दिनांक आठ मार्च जागतिक महिला दिन साजरा केला जातो. या दिवशी श्रमकरी तसेच समाजातील पीडित वर्गासाठी काम करणाऱ्या महिलांचा सन्मान केला जाणे अपेक्षित आहे. अंबेजोगाई शहरात अनेक सामाजिक राजकीय नेते कार्यरत आहेत. त्यांना वाटते आपणच समाजाचे ठेकेदार आहोत. मात्र या ठेकेदारांनी महिला दिनाच्या निमित्त साध्या कार्यक्रमाचे आयोजन केले नव्हते, ना एखाद्या श्रमकरी महिलेचा सत्कार केला. सत्तेची चावी हातात असताना फक्त गावगाव करायचा. स्वतःच्या एवढ्या मोठ्या संस्था असताना महिला दिनानिमित्त लाडक्या बहिणीचा साधा सत्कार करावा असा वाटू नये, हीच का तुमची समाजसेवा, असाही प्रश्न उपस्थित केला जात आहे. खोलेश्वर महाविद्यालयात कष्टकरी महिलांना महिला दिने दिनानिमित्त भेटवस्तू देण्यात आला, देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. भेटवस्तू किती किमतीची यापेक्षा सर्वसामान्य महिलांना बोलावून सन्मान केला हे महत्त्वाचे असते. हा सत्कार अंबेजोगाई नगर परिषदेच्या मुख्याधिकारी प्रियांका टोंगे मॅडम यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी डॉक्टर कल्पना चौसाळकर, किरण कोदरकर, वर्षाताई मुंडे, रामभाऊ कुलकर्णी, संगीताताई धर्मराव, प्रभारी प्राचार्य doctor Deepak Phulari, doctor Rohini, doctor Wakale आदी मान्यवर हजर होते. तब्बल एकशे पासष्ट महिलांचा यावेळी सन्मान केला असल्याचे समजते.
रात्री पाटील साहेब आलेत आणि ताई असं असं मला वाटतं की हा कार्यक्रम घेतला पाहिजे, तर मी एका शून्य मिनिटात हो म्हणले आणि नंतर साहेबांना फोन लावला की साहेब अशा अशा पद्धतीचा आहे आणि कार्यक्रम करणं गरजेचं आहे, त्याच्यामध्ये जी काही जबाबदारी आपल्याला घेता येईल ती आपण घेण्याचा प्रयत्न करूयात. आणि तो कार्यक्रम आम्ही वन डे वन डे तयार केला साहेब, वन डे एकाच रात्रीतून तयार केला की निश्चितच हा कार्यक्रम चांगला आहे. आणि माझे पत्रकार बांधव, तुम्हाला खरं सांगू का, तुमच्या डोके स्थिर ठेवण्याचं काम फक्त ह्याच मावल्या करू शकतात बरं का. कुठला अधिकारी असू द्या, पदाधिकारी असू द्या, घरामध्ये जर बाई व्यवस्थित तिची मानसिकता चांगली राहिली तर तुम्ही काम आनंदाने करू शकता. आणि तिचीच मानसिकता किंवा घरातून करकर कुरकुर चालू झाली तर तुम्ही बाहेर कोणतंच काम चांगल्या पद्धतीने करू शकणार नाही, कारण तो मोठा स्क्रू आमच्या जवळ आहे. पण आम्हाला तुम्ही कधी कधी काय म्हणतात, तुला अक्कलच नाही. बऱ्याचदा म्हटलं जाते साहेब, तुला काय कळतंय? हा नाही नाही चालूच आहे, असं नाही नाही असं नाही, तुला काय कळतंय, इथून सुरुवात होतीस. आम्हाला खूप कळतंय, आम्हाला कळलं नसतं तर गोल गोल भाकरी करता आली नसती आम्हाला, आम्हाला कळलं नसतं तर पाव किलो भाजी तेल टाकून दिलं असतं आम्ही, है का नाही? आम्हाला कळलं नसतं तर अर्धा पुडा मिठाचं टाकून दिला असतं आम्ही. हे जे बारीक बारीक गोष्टी ज्या आहेत का त्या सगळ्या आम्हाला कळतात, सगळ्या बरं का. म्हणजे आम्ही घरामध्ये उत्कृष्ट शिक्षक आहोत, उत्कृष्ट इंजिनियर आहोत.
उत्कृष्ट व्यवस्थापक आहोत, उत्कृष्ट अर्थमंत्री आहोत. आम्हाला बाजाराला जर दोनशे रुपये दिले तर त्यातले आम्ही एकशे ऐंशीच खर्च करणार. एकही मायमाऊली अशी नाही की दोनशे वीस खर्च करून आली. करतात का कुणी? वीस रुपये घरी परत आणणार असते, शंभर टक्के आणणार. आणि अशा पद्धतीने बचतीचा आणि सगळ्याच घराचा हे असणारा आजचा हा अशा महिलांना आणि सगळ्याच महिलांना जागतिक महिला दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. प्रश्न मला असाच पडतो की मला एकच दिवस का शुभेच्छा द्यायच्यात बाबा? वर्षाचे तीनशे पासष्टाव्याच दिवशी फक्त शुभेच्छा. अरे रोज खपत होत आम्ही, रोज घरामधल्या बाईला शुभेच्छा देण्यासारखं तिचं काम असतंय. ती जर एक दिवस झोपली तर तुम्हाला घर आठवतंय. मग ती शिक्षकाची पत्नी असू द्या, पत्रकाराची पत्नी असू द्या, नाही तर सर्वसामान्य महिला असू द्या. सर्वसामान्य महिला सुद्धा, प्रत्येक महिला ही सत्काराला पात्र आहे. प्रत्येक महिला, इथं पत्रकार बांधवाचीच महिला नाही, काम करणाऱ्या महिला जर असतील, बाहेर काम करणाऱ्या महिला असतील तर त्या किती घाईने उठतात. कितीही मोठी जबाबदारी महिलेवर पडली तर ती महिला ही हे मी खूप मोठं झाले आणि मी हे काम करणार नाही असं कुठूनही तिच्या तोंडातून शब्द येत नाही. म्हणते का एखादी? आणि प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या पाठीमागे स्त्रिया महिला ही असतीच. आणि अशा पद्धतीचे आमच्या ज्या स्त्रीरत्न आहेत सगळ्याच, गिनेचुनेच नाही, प्रत्येकाला फक्त काही जणांचा सन्मान केला जातो, काहींना ती सन्मान करायची संधी मिळत नाही. पण आम्हाला असं वाटलं की निश्चितच आमच्या केजच्या पत्रकार बांधवांच्या ज्या महिला आहेत खऱ्याच अर्थाने तुमच्यावर डबल डबल जबाबदारी आहे. काही काही पत्रकार नोकरी करून पत्रकारिता करतात, काहींचा संघर्ष वेगळा आहे, फक्त पत्रकारितेवर भागवतात. मग कुणी खाचक बोलतंय, कुणी कोचक बोलतंय, कुणाला मानधन मिळतंय, कुणाला नाही मिळत. तो संघर्ष जगण्यातला वेगळाच असतो आणि त्या संघर्षामध्ये खंबीरपणे तुमच्यासोबत ह्या उभा राहतात, म्हणून तुम्ही ते करू शकता. आता मला हे सांगायचं आहे की आम्हाला बाकी खऱ्या अर्थाने तुम्हाला सांगायचं म्हणलं तर बाबासाहेबांनी काहीच करायचं ठेवलं नाही. सर, तुम्ही मतदानाचा आता जर काढला ना विषय, बाबासाहेबांनी हिंदू कोड बिलामध्ये काय लिहिलंय? महिलांना संपत्तीमध्ये अधिकार मिळाला पाहिजे, महिलांना शिक्षणामध्ये अधिकार मिळाला पाहिजे, महिलांना स्वतःचा वर निवडीचा अधिकार मिळाला पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टी बाबासाहेबांनी त्या काळामध्ये हिंदू कोड बिलामध्ये लिहून ठेवल्यात बरं का. आणि हिंदू कोड बिलामध्ये बाबासाहेबांनी मनुस्मृतीचं दहन करून पंचवीस डिसेंबरला मनुस्मृतीचं दहन करून बाबासाहेबांनी सगळे महिलांचे अधिकार हे संविधानिक पद्धतीने भारतीय संविधानातून महिलांना दिले. आणि हे अधिकार महिलांना दिले जात नाहीत म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एकमेव व्यक्तिमत्व होतं की त्यांनी कायदे मंत्री पदाला ठोकर मारली. आज आमची खुर्ची, आमच्या खुर्चीसाठीच भांडण नसतं.
निश्चितच माझी खुर्ची मला मिळाली पाहिजे, पण कायदे मंत्री पदाला काही एका महिलेसाठी बाबासाहेबांनी काम केलं नाही. माझ्या माय मावल्यांना सगळ्यांना अधिकार मिळाले पाहिजेत ते, म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कायदेमंत्री पदाचा राजीनामा दिला. पण आजही भांडणं काय होते, एखाद्या वेळेस प्रॉपर्टीचा अधिकार असेल, प्रॉपर्टीचे भांडणं असतील तर आम्ही त्या त्या पद्धतीचं जात नाही. आणि त्यांनी उच्चतम समानता दिली की भारतीय संविधानामध्ये महिला आणि पुरुषांना मतदानाचा एक अधिकार दिला, जो की इंग्लंड अमेरिकेसारख्या प्रबल देशामध्ये नव्हता, तो आमच्या भारतीय संविधानामध्ये होता. त्याच्यामुळे आम्हाला एवढं बाबासाहेबांनी दिलं, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुलेंनी दिलं, आम्हाला फक्त ते इम्प्लिमेंटेशन करायची गरज आहे. मी एकच सांगेल माय माऊल्यांना, तुम्ही कधीही स्वतःला कमी समजू नका, कधीच कमी समजू नका, कारण तुम्ही खूप चांगले आहात, तुमच्याकडे खूप सारं आहे. आणि जेव्हा जेव्हा एका महिलेला कोणतीही संधी मिळते तर त्या संधीचं सोनं केल्याशिवाय महिला राहत नाही. ठीक आहे, कुठल्याही संधीचं असू दे ते, मग ते शिक्षक म्हणून असेल, पत्रकारिता असेल, राजकारण असेल. निश्चितच मलाही अभिमान वाटते साहेब, मी नऊ वाजल्यापासून फील्डवर असते नगराध्यक्ष म्हणून काम करताना. कुठलाही फोन कधीही आला तरी मी कधीही रिसीव्ह करण्याचा प्रयत्न करते. ती मला संधी मिळाली आणि त्या संधीला प्रामाणिकपणे न्याय देण्याचं काम मी केलं. आणि म्हणूनच नियतीला वाटलं असेल की पुढचे अडीच वर्ष मॅडमला गेले पाहिजेत आणि म्हणून मला ते अडीच वर्ष पुढचे मिळाले. आता एवढंच सांगेल की आज बीडमध्ये जो कार्यक्रम झाला त्या कार्यक्रमाला डॉक्टर थोरात साहेब होते. मी आज विचार केला की अजूनही आम्ही मोठ्या मोठ्या गप्पा मारतो की महिला मोठ्या पदावर गेली, महिला मोठी झाली, महिलांना खूप अधिकार मिळाले. ठीक आहे, हे तर आम्ही मिळवणारच आहेत, नाही मिळाले तर हिसकावून घेणार आहेत. पण आजही बीड जिल्ह्याचा मुलींचा जन्मदर कमी आहे, आजही कमी आहे. आज आम्ही जर आकडेवारी काढली ना तर आजही कमी आहे. म्हणून आम्हाला मुलगी गर्भातही आजही सुरक्षित वाटत नाही, घरामध्येही महिला सुरक्षित वाटत नाही, बसमध्ये महिला सुरक्षित वाटत नाही, समाजामध्ये महिला सुरक्षित वाटत नाही. पण ह्या हे जर हे सगळं करायचं असेल तर या ठिकाणी माणूस म्हणून जो माणूस जगतो तो माणूस ही विकृती करत नाही, जो विकृत आहे तोच हे काम करू शकतो. कारण एका डॉक्टर मुलीवर दवाखान्यामध्ये रेप होतोय, एखाद्या सर्वसामान्य बाईवर बसमध्ये रेप होतोय. म्हणजे हे काम फक्त विकृत समाज करत असतो. माणूस म्हणून जगणारा समाज हा माणसासारखा जगत असतो. आम्हाला समानता आणि न्याय आम्हाला असं वाटत नाही की तुम्ही काहीतरी वाईट केलं म्हणून आम्ही करावा. तुम्ही रात्री दहा वाजेपर्यंत घराच्या बाहेर राहिलात म्हणजे आम्ही दहा वाजेपर्यंत घराच्या बाहेर राहिल्यावरच समानता येईल असं नाही. फक्त आम्हाला घरामध्ये मान सन्मान द्या, आमचं अक्कल काढू नका, बाईवरून शिव्या देऊ नका आणि जे काही रोजचं चालतं सन्मान देण्याचं, कारण ती असल्याशिवाय जीणं अधुरं आहे.
एक बाई घरात नसल्यानंतर तिची किंमत करते. आणि एवढंच मला खंत वाटते की रोज म्हणजे फक्त महिला दिनाच्या दिवशी महिलांचा सत्कार न करता रोज ती सत्काराला पात्र आहे हे तुम्ही तुमच्या डोक्यामध्ये ठेवा. आमचं काय होते की देवी देवतांची पूजा केली जाते आणि आम्हाला घरामध्ये आईबाईवरून शिव्या दिल्या जातात, आमची अक्कल काढली जाते, आम्हाला कुठं जाऊ का विचारलं तरी संधी मिळत नाही. तर तुम्ही ते महिलांच्या ज्या व्यथा आहेत त्या मांडाव्यात. मला या ठिकाणी खूप छान वाटतं आजचा कार्यक्रम घेताना. मला एवढंच म्हणायचं की चौकट मोडायला शिका, कारण आमच्यावर जो अन्याय केला तो पितृसत्ताक व्यवस्थेने केला, आमच्यावर जो अन्याय केला तो पुरुष प्रधान व्यवस्थेने केला, आणि तुम्ही जे आहेत ते पुरुष प्रधान व्यवस्थेचे वाहक आहेत. तुम्ही स्वतःहून काही करत नाही, पण ती शरीराला आणि डोक्याला तशी सवय पडलेली आहे. म्हणून कळत न कळत आमच्या आई बाया आईवर बहिणीवर अन्याय होतो. दोनच काम करा, आमच्या मुलींवर कधीही मुलींमध्ये आणि मुलामध्ये डिस्क्रिमिनेशन करू नका. तिला बाहेर जाण्याची ही संधी द्या, तिला शिक्षणामध्ये पंखा मोठे करण्याची संधी द्या. एवढंच या ठिकाणी बोलेल. फार सगळ्यांनी खूप सारं बोललेलं आहे. परत माझ्या सगळ्या लाडक्या महिलांना केजची नगराध्यक्ष म्हणून जागतिक महिला दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देते. स्वतःसाठी जगायला शिका, स्वतःवर प्रेम करा, स्वतःच्या आरोग्याची काळजी घ्या. तुमचं आरोग्य चांगलं राहिलं तर यांचं आरोग्य चांगलं राहील, कारण घरचा खरा ड्रायव्हर तुम्ही आहात. आणि आम्ही आडवं पडल्याशिवाय काही लवकर दवाखान्यात जात नाहीत, आम्ही काही आमची काळजी घेत नाही. त्याच्यामुळे स्वतःची काळजी घ्यायला शिका. या ठिकाणी वेगवेगळे कार्यक्रम होणार आहेत. या सगळ्या कार्यक्रमातून महिला सक्षमीकरण, महिलांचं आरोग्य हे सगळे विषय बोलले जातील, पण प्रत्यक्ष त्याचं इम्प्लिमेंटेशन झालं पाहिजे. महिलांवरील कौटुंबिक हिंसाचार कमी झाला पाहिजे. माझं एकच उदाहरण सांगते. मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं हिंदू कोड बिल पुरेपूर वाचलंय आणि ह्या अनुषंगाने जेव्हा वीस नोव्हेंबर दोन हजार तीनचा जी आर निघाला की घर पती पत्नी दोघांच्या नावानं झालं पाहिजे, आणि मी फील्डवर प्रत्यक्ष काम करायला जायचे मॅडम, तेव्हा रोज मला चहा पाजणार पाजणारा माणूस सुद्धा मला हे काय टेंबा घेऊन आला तुम्ही, आता आता आमचं घर बायकोच्या नावावर करायचं का डायरेक्टच? अरे ठीक आहे, प्रॉपर्टी एकमेकांच्या नावावर करण्यासाठी करतात लोक, पण तो तिचा अधिकार आहे, तो तिचा हक्क आहे आणि तो तिला मिळाला पाहिजे. हे डोक्यामध्ये ठेवल्यानंतर असे पुन्हा पुन्हा कार्यक्रम घ्यायचे आणि अन्याय काम होणार नाहीत. परत एकदा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देते. केज नगरपंचायतची नगराध्यक्ष म्हणूनही माझ्या महिलांना, आणि आजचा कार्यक्रम खऱ्या अर्थाने पुरुषांच्या आणि महिलांच्या बरोबर आहे, तो एक आनंद आहे. इथं काय होतंय ना, महिलांनाच बोलवलं जाते, त्यांचं सगळं त्यांना भाषणातून सांगितलं जाते आणि पुन्हा म्हणलं जाते घरात गेल्यावर कोण अन्याय करतं तर पुरुष.
ह्या गोष्टी दोघांच्या समन्वयातून घडल्या पाहिजेत, दोघांनाही समज असली पाहिजे. संसार हा एका रथाचे दोन चाकं आहेत, एकमेकांचा कुणालाही त्रास होऊ नये. आणि तुम्ही तर पत्रकार आहेत, म्हणजे समाजाचा तिसरा डोळा, चौथा डोळा सगळंच तुमच्याकडून आहे आमची अपेक्षा, कारण तुम्ही समाजाला खरं काय आहे ते सांगणार आहात आणि तुमच्या ह्या सुविद्य पत्नी तुमच्या संसारामध्ये मोलाचा वाटा देणार आहेत. त्यांच्यासाठी आजच्या दिवस जोरदार टाळ्या वाजवायच्या. तुम्ही महिला दिन आहे तर बरं वाटलं की नाही? कधीतरी चहा करून दिल्यावर किती बरं वाटेल बरं. होय, एखाद्या दिवशी तर समजा दिला चहा करून एखाद्या घरामध्ये तर किती बरं वाटेल. हे कधी करून पान प्रेमाचा अनुभव घ्या, एवढीच या ठिकाणी अपेक्षा करते. या ठिकाणी आमच्या दोघांच्या कम्युनिकेशन मधून हा सुंदर देखणा कार्यक्रम झाला, त्याबद्दल मलाच माझं कौतुक करावंसं वाटते आणि सगळ्यांचा आभार आहे, सगळ्यांना धन्यवाद. परत एकदा जागतिक महिला दिनाच्या निमित्तानं सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देते आणि थांबते. जय हिंद, जय संविधान.